माझ्या नावाचा केवळ जयजयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले कार्य पूर्ण करा व त्यासाठी जीवाची बाजी लावा. मला कशाचा त्रास होत आहे आणि कशाचे दुःख होत आहे हे तुम्हा लोकांना माहीत नाही. माझी पहिली खंत आहे की मी माझे जीवन कार्य पूर्ण करू शकलो नाही. मी आता जवळजवळ अपंग झालो असून आजारपणामुळे आडवा पडलो आहे. मी जे काही मिळविले त्याचा फायदा मूठभर सुशिक्षितांनी घेतला, पण त्यांचे विश्वासघातकी वागणे पाहिल्यावर ते फारच नालायक निघाले असेच म्हणावे लागेल. मला माझे लक्ष खेड्यातल्या लाखो निरक्षर लोकांकडे वळवायचे होते. ते अजूनही हालअपेष्टा भोगत आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती मुळीच बदलली नाही, पण आयुष्य फार थोडे शिल्लक राहिले आहे. मला असेही वाटत होते माझी सगळी पुस्तकं माझ्या हयातीत प्रकाशित व्हावीत, पण मी असमर्थ व असहाय्य ठरत आहे. ही नुसती कल्पनासुद्धा मला भयंकर क्लेशकारक होते. माझ्या ज्या सहकाऱ्यांबद्दल ते ही चळवळ चालवतील असा माझा विश्वास होता, ते आज नेतृत्वासाठी आणि सत्तेसाठी एकमेकात भांडत आहेत. त्यांच्या शिरावर येऊ घातलेली जबाबदारी किती मोठी आहे हे त्यांच्या ध्यानीमनीही असल्याचे दिसत नाही. नानकचंद, तू माझ्या लोकांना सांग, मी त्यांच्यासाठी जे काही मिळवून देऊ शकलो ते मी एकट्याच्या बळावर मिळविले आहे. ते करताना पिळवटून टाकणाऱ्या संकटांचा आणि अनंत अडचणींचा मुकाबला मला करावा लागला. वृत्तपत्रसृष्टीकडून माझ्यावर शिव्या शापांचा सतत वर्षाव होत राहिला. जन्मभर मी माझ्या विरोधकांशी संघर्ष केला. माझ्या स्वतःच्या काही लोकांनी मला स्वार्थासाठी गंडवले, त्यांच्याशीही मी दोन हात केले. हा काफला जेथे दिसतो तेथे त्याला आणता आणता मला खूप सायास पडले. हा काफला असाच त्यांनी पुढे चालू ठेवावा. वाटेत अनेक अडथळे येतील, अडचणी येतील, अकल्पित संकटे कोसळतील, पण वाटचाल सुरू ठेवावी. त्यांना जर सन्मानाने प्रतिष्ठापूर्ण जीवन जगायची इच्छा असेल तर त्यांनी हे आव्हान पेलायलाच पाहिजे. जर माझे लोक हा काफला पुढे नेण्यास असमर्थ ठरले तर किमान तो आज जेथे आहे तेथे तरी त्यांनी त्यास राहू द्यावे. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी या काफल्यास परत फिरू देऊ नये. हा माझा संदेश आहे. बहुधा हा शेवटचा संदेश आहे. मी तो अत्यंत गंभीरपणे देत आहे आणि या गांभीर्याला नजरेआड केले जाणार नाही अशी मला खात्री वाटते.